सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अर्चना सगळ्यांचं स्वागत करते. रक्षाबंधनाला राखी नेमकी कोणत्या मुहूर्तावर बांधावी हा प्रश्न सगळ्याच बहिणींना पडतो, बरोबर ना? तर त्याचाच आज आपण उलगडा करणार आहोत. अनेक जण म्हणत आहेत या काळात बांधू नका किंवा हा काळ भद्रा काळ आहे. पण काय नेमका भद्रा काळ म्हणजे काय आहे, काय आहे का यामागे शास्त्रात लिहिलेलं? तर हो, शास्त्रात यामागे एक छोटीशी कथा आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि म्हणजे तुम्हाला या भद्रा काळ म्हणजे काय ते नेमकं समजेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या विषयाकडे वळूया. पण तत्पूर्वी आपला व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन माहिती, साध्या सोप्या टिप्स, लाल किताबातील साधे सोपे उपाय जे आता सगळ्यांना जवळजवळ असर दाखवत आहेत, कमेंटमध्ये मला सगळे सांगत आहेत, तर त्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि माझा हाच प्रयत्न आहे की तुम्हाला काही अंशी माझ्याकडून या उपायांद्वारे तुमच्या जीवनामध्ये चांगले असर दिसण्यासाठी फरक पडावा. चला तर मग नेमकं ही भद्रा आहे तरी कोण, यामागचं कारण काय? तर सूर्यदेव व छाया यांची मुलगी आणि शनिदेवांची बहीण म्हणजे भद्रा. लहानपणापासून भद्राला एक खोड होती, ती कोणत्याही शुभ कामामध्ये विघ्न आणायचीच आणायची. तिचा तो गुणधर्मच होता. त्यामुळे नेहमी ऋषींची तपसाधना असू दे, कोणतं होम हवन यज्ञ असू देत किंवा कोणती शुभ घटिका असू देत किंवा धार्मिक कार्यात सुद्धा ही भद्रा नेहमी काही ना काही कारण काढून त्यामध्ये व्यत्यय ही नेमका आणायचीच आणि ते सगळं केलेलं जे कार्य आहे ते पूर्णपणे बिघडायचं. मग दरवर्षी रक्षाबंधनाला हा भद्रा काळ येतोच येतो, कारण पौर्णिमा ह्या तिथीला भद्रा काळ असतो. मग आता कथेमध्ये पुढं झालं काय, तर ब्रह्मदेवांकडे तिची तक्रार सर्व देवतांनी ऋषींनी वगैरे केली. तेव्हा ब्रह्मदेवांनी यावर एक उपाय सांगायचं ठरवलं. पण ते म्हणाले, हे सगळं जे घडतंय ते बदलता येणार नाही. यावर एकच एक उपाय म्हणजे या काळात कोणतेही धार्मिक कार्य, शुभ कार्य करायचेच नाहीत आणि जर केले तर ते कधीच पूर्णत्वाला जाणार नाही आणि जरी ते कार्य पूर्णत्वाला गेलं तर त्याचं फळ हे मात्र मिळणार नाही, या उलट त्याचा त्रासच होतो. त्यामुळे लक्षात घ्या, या काळात कोणतेही शुभ व धार्मिक कार्य केले जात नाही. मग आता काय करायचं, यावर्षी आहे का भद्रा तिथी? तर यावर्षीचं बघूया. अगदी टेन्शन मुक्त व्हा यावर्षी, कारण 8 तारखेला आदल्या दिवशी पौर्णिमेची तिथी चालू होत आहे. 8 तारखेला दुपारी 2:12 हा जो भद्रा काळ आहे तो सुरू होत आहे.
आणि 9 तारखेला म्हणजेच दुसऱ्या दिवशी पहाटेच्या अगोदरच 1:52 समाप्त होत आहे. त्यामुळे यावर्षी अगदी बिनधास्त तुम्ही भद्रा काळ संपलेलाच आहे. जवळजवळ सकाळी अगदी पहाटेपासून तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. एवढेच नव्हे तर रक्षासूत्र तयार करायचं आहे. हे रक्षासूत्र कसं तयार करायचं ते पुढच्या भागात आपण बघूया. शास्त्रोक्त विधी आहे, काय साहित्य लागणार आहे ते सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि हे रक्षासूत्र आपल्या मेन घराच्या चौकटीला, आपल्या वाहनाला, पत्नीने पतीला, याशिवाय मुलीने आपल्या वडिलांना आणि जे काही वडीलधारे आहेत ज्यांचं रक्षा व्हावी असं वाटतं ती वैदिक राखी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. म्हणूनच आपल्या चॅनलचा सदस्य बना, सहभाग घ्या आणि बरोबर बेल आयकॉनला क्लिक देखील करा. आता रक्षाबंधनाची जी तिथी आहे ती देखील बघूया. 9 तारखेला अगदी पहाटेपासून दुपारी 1:24 तुम्ही कधीही राखी बांधू शकता. आता का दुपारपर्यंतच, तर पौर्णिमेची तिथी संपत आहे. ज्या पौर्णिमे तिथीला विधिवत तुम्ही राखी बांधता आणि ती राखी वर्षभर अखंडितपणे रक्षण करते, तर ती तिथी दुपारीच संपत आहे. त्यामुळे खास करून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळपासून दुपारपर्यंत राखी आपल्या भावाला बांधायची आहे. रक्षाबंधनाचा आपण शुभ मुहूर्त पाहिला, कधी बांधायची आहे हे देखील पाहिलं. त्यासोबतच मग ही बांधायची विधी काय आहे, तर एक थाली जी आहे ताट, त्या ताटामध्ये आपण अक्षदा घ्यायच्या अखंड, ज्या हळदीने मिक्स करून पिवळ्या बनवायच्या, मिठाई घ्यायची आहे, राखी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अक्षदानंतर सुपारी घ्यायची. सुपारीसोबतच आपल्याला एक नाणं घ्यायचं किंवा चांदीचं कॉईन वगैरे किंवा अंगठी, आणि भावाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि बहीण ओवाळताना बहिणीचं तोंड हे पश्चिम दिशेला होणार आहे. प्रथम भावाच्या डोक्यावरती टोपी ठेवावी आणि त्यानंतर जे चंदनाचा टिक्का लावायचा आहे, मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितला होता जो विजय तिलक आहे तो बनवायचा आहे. तो बनवण्यासाठी चंदन, गुलाबजल, केसर, हळद आणि अक्षदा हे सगळं मिक्स करायचं. यासोबतच थोडंसं कुंकुम जे आहे कुंकू ते देखील मिक्स करायचं. याचा तिलक लावायचा. हा तिलक लावताना अंगठ्याने लावायचा आहे. अग्नितत्व जे आहे ते यामध्ये असतं. त्याचबरोबर यावर्षी लाल धाग्याची राखी ही घेऊ नका, कारण मंगळाचं वर्ष आहे. शक्यतो करून पिवळा धागा, हिरवा धागा, बुधग्रह, ज्यामध्ये आपल्या भावाला विद्या प्राप्त होईल, जर शिक्षण घेत असेल भाऊ, करिअरमध्ये, बिझनेसमध्ये यश प्राप्त होण्यासाठी. आणि पिवळा धागा जो आहे तो गुरुग्रह, गुरुबल जे आहे ते स्ट्रॉंग करण्यासाठी. जर विवाह योग्य भाऊ असेल तर विवाह ठरण्यासाठी देखील. म्हणून अशा प्रकारे तुम्ही घ्या आणि मिठाई वगैरे खाऊ घाला, औक्षण करा. नारळ जो आहे तो 21 वेळा भावावरून ओवाळायचा आहे आणि हा नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. नारळामध्ये जे आहे तत्व त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी नारळ खेचून घेतो आणि वर्षभर माझ्या भावाला चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, नारळासारखाच टणक माझा भाऊ नेहमी राहावा प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक परिस्थितीमध्ये, ही त्यामागची भावना. आणि सुपारीने देखील औक्षण करायचं आहे. नाणं, पैसा किंवा सोन्याने औक्षण करून अक्षदा डोक्यावरती वगैरे टाकून ओवाळायचं आहे आणि मग तुम्ही ही राखी बांधायची आहे. तर हा उपाय प्रत्येक बहिणीने करा नारळाचा आपल्या भावासाठी. आजचा विषय तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त प्रत्येक बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि हा उपाय या मंगळाच्या वर्षामध्ये करायला लावा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.